Hello, नमस्कार, मी क्रांती तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे kitchencleaning. त्यामध्ये फ्रीज आणि रॅक क्लीन करायचं आहे मला, आणि रॅक थोडा व्यवस्थित पण मांडायचा आहे, कारण रोज असं सा घासलेले भांडे वगैरे व्यवस्थित ठेवले गेले नाहीत आणि बरेच दिवस झालं रॅक पण क्लीन केलेलं नाही. मग म्हटलं आज क्लीनच करूया, म्हणजे क्लीन किचन एकदम चकाचक होऊन जाईल, कारण बरण्या वगैरे त्या दिवशीच क्लीन केल्यात. आता फ्रीज आणि रॅक क्लीन करते, तर तेच मी तुमच्याशी शेअर करते. तर सगळ्यात आधी फ्रीज क्लीन करून घेऊ, त्यानंतर रॅक करूया. इथं फ्रीजवरती माझ्या गोळ्या वगैरे ठेवल्यात. मिक्सर पण माझं याच्यावरच असते फ्रीजवरती, कारण वर बोर्ड पण जवळ पडतं आहे आणि वाटायला पण येतं आहे उभं राहून. मग त्यानंतर असं कॉफी वगैरे असं सामान टाकतात, ते मोकळी जागा दिसली की ठेवायला चालू. आणि त्यात माझी प्रोटीन पावडर पण आहे इथे, जी की मी पित नाही. <laughs> आता ते याच्यासाठी हा डिब्बा करणार आहे, हे सगळं साहित्य ठेवण्यासाठी, गोळ्या वगैरे. याच्यामध्ये स्क्रू ड्रायव्हर वगैरे, कैची, असं काही काही साहित्य आहे, त्यामुळे इथे ठेवले, म्हणजे ऐन वेळेस धावपळ होत नाही, सापडते लगेच. तर आता अगोदर वरचा भाग क्लीन करते, म्हणजे धूळ खाली पडणार नाही, कारण का अगोदर खालचं क्लीन केलं तर वरचं साफ करताना त्याची धूळ खाली साफ केलेल्या ह्याच्यावर पडू शकते, म्हणून आधी वरचं क्लीन करून घेऊ. इथं मिक्सरवरती पण खूप धूळ बसली आहे, आता पूर्ण चकाचक करून घेते. हे साबणाला बांधून ठेवण्याचं कारण म्हणजे वेदने फोडलेत आणि मग याचा वास जाईल म्हणून ह्याला बांधून ठेवले मी. तर मला चिकट टेप सापडला नाही, त्यामुळं हा ऑप्शन जुगाड केला. तर चला आता क्लिनिंगला सुरुवात करूया. तर चला आता कामाला सुरुवात करते. तर सगळं अगोदर फ्रीजवरचं सामान काढून घेतलं, बाजूला ठेवलं. त्यानंतर मग तो बॉक्स वगैरे मी तर तो धुवूनच ठेवलेला, पण मला वेळच भेटत नव्हता. खूप दिवस झालेलं माझं चाललेलं की फ्रीज क्लीन करायचं आहे आणि रॅक पण व्यवस्थित मांडायचा आहे, पण काही मुहूर्तच लागत नव्हता. तर फायनली आज मुहूर्त लागला आहे आणि क्लीन करायला घेतला आहे मी. तर त्या बॉक्समध्ये मी माझ्या गोळ्या वगैरे ठेवल्या आणि इथे किचनमध्ये असल्या की आपल्याला लक्षात राहतं गोळ्या खायच्या आणि समोर दिसतात पण, त्यामुळं मग मी अशा वरती ठेवलेल्या. पण आता आठवणीने खाव्या लागतील आणि आता लास्ट आहेत, इथून पुढं गोळ्या घेणार नाही मी, कारण असं म्हणतात की जास्त गोळ्या खाल्ल्यानंतर बाळ जास्त मोठं होतं, पोचतं, तर त्यामुळं मग मी आता एवढ्याच गोळ्या खाणार आहे आणि त्यानंतर मग बंद करणार आहे गोळ्या. तर सगळं सामान काढून घेतलं आहे. त्यानंतर ओल्या कपड्याने वरचा सरफेस क्लीन करून घेतला. त्यानंतर थोडंसं आपला हात वगैरे पिठाचा वगैरे लागलेला असतो फ्रीजला, त्यामुळं मग ते डाग उमटतात, त्याला पण घासून असं पुसून त्याला क्लीन केलं. त्यानंतर मग फ्रीजचे पिन काढायची माझ्या लक्षात नाही, पण पुढच्या स्टेपमध्ये फ्री फ्रीजची पिन काढले आणि आता वरचा भाग क्लीन करत होते, त्यामुळं एवढं काही नव्हतं. पण त्याचं आता त्याच्यावरचं ठेवायचं सामान क्लीन करते, ते म्हणजे मिक्सर. तर माझं काय झालं आहे, उठून असेल तर वर कॅमेरा सेट करायचा आणि खाली बसून काम असेल तर खाली सेट करायचा. याच्यामध्ये काही काही स्किप झाले ठेव कॅमेराच्यामध्ये. तर म्हणजे मला असं वाटत होतं की ऑन आहे आणि ऑफ असायचा, त्यामुळं पण काही महत्त्वाच्या गोष्टी तर आलेल्या आहेत सगळ्या. आता क्लीन करून घेतला मिक्सरसुद्धा. इथे रोडला फ्लॅट असल्यामुळे खूप सारी धूळ येते, नेहमी क्लीन करायला लागतं आणि ओल्या ह्याच्यावरती तर सारखीच बसते. पण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आता एवढा परेशान होणार नाही, कारण पावसाळ्यात एवढी धूळ होत नाही. आता सगळं याच्यावरचं सामान ठेवायचं क्लीन करून घेतलं, आता त्याच्यावर सामान ठेवते.
हे बघा, हे खालचं क्लीन केलं, पुसून घेतलं. याच्यावर हे कापड असतं तरीसुद्धा खूप धूळ बसते, मग ते काढलं, क्ली पुसून घेतलं, आता स्वच्छ झाले. आणि त्यानंतर मग हे अंथरले. आता त्याच्यावरती जे होतं सामान ते परत ठेवून देते. आणि मिक्सर वगैरे पण साफ करून घेतला आहे आणि आता त्याच्यावरचं सामान त्याच्यावर ठेवून देते. ऐन वेळेस धावपळ होत नाही. तिथे कसं घरातल्या माणसांना तिथे सामान ठेवायची सवय झालेली असली की ते तिथे शोधायला जातात, नाही सापडलं की मग आपल्याला आवाज द्यायला सुरुवात, कुठे शोधायचं कुठे शोधायचं, ओरडायला सुरुवात. त्यापेक्षा आपण घेतलेल्या वस्तू तिथल्या तिथे ठेवून देऊ.
माझा चार्जरसुद्धा इथेच असतो, म्हणजे माझं चार्जिंगला लावलं तरी लक्ष राहतं पूर्ण झाली वगैरे नाही असं, आणि फोन आलेला पण समजतो त्यामुळं. पण चार्जर क्लीन करायचा होता.
आता हे एवढं क्लीन केलं आहे, पण याच्यावर आता आज संध्याकाळी ऑफिसवरून आली की काहीतरी ठेवणं चालूच असतंय. चावी ठेवायला ड्रेसिंग टेबल आहे, हॉलमध्येच आहे, तरीसुद्धा इथं ठेवायची असते त्यांना. <laughs> पण सवय लागली आहे त्यामुळं. चला आता फ्रीज आतमधून क्लीन करून घेते, सगळा व्यवस्थित ठेवते, कारण खूप त्याच्यात सुद्धा खूप अस्ताव्यस्त पडले सगळं बघा.
आता सगळं व्यवस्थित मांडून घेऊया.
मीशोवरती फ्रीजमध्ये अंथरण्यासाठी आपल्याला भेटतात का त्याचे कापड, पण मला ते ऑर्डर क करू की नको करू की नको कसे येतील या भीतीने मी करत नाही आहे. कारण तुम्ही मागचा एक शॉर्ट पाहिला असेल की मी स्टोरे क्लोथ ऑर्गनायझर ऑर्डर केलेले, तर ते मला खराब लागले, ते तर मला फसवलेलं. त्यामुळं मग मला ऑनलाईन ऑर्डर करायची भीती वाटते. <laughs> काही जास्त महागाचं नसतं आहे, पण तरीसुद्धा आपण ऑर्डर केलेलं चांगलं आलं तर आपल्याला मनाचं समाधान होते. त्यामुळं मग चाललं आहे माझं ऑर्डर करू की नको. तर मला ते ते पण अंथरण्यासाठी पण करायचं आहे ऑर्डर, आणि आपण भाजीपाला ठेवण्यासाठी स्टोरेज ऑर्गनायझर पण करायचं आहे. तर ते आता कधी मुहूर्त लागते ते बघूया, मी तुमच्याशी ऑर्डर केल्यानंतर शेअर करेलच. तर आत्ता इथे सुद्धा असंच झालेलं आहे, वरचा भाग क्लीन करताना स्किप झालेला आहे व्हिडिओ शूट करण्याचा, तर हरकत नाही, कारण असं मी कापडानेच क्लीन केलेलं आहे ओल्या, आणि छान असं घासून वगैरे क्लीन केले त्यामुळं. आणि क त्याला थोडंसं चिकट टेप आहे, न न्यू फ्रीज आहे त्यामुळं, आणि मग तो चिकट टेप काढायची गरज वाटली नाही मला, त्यामुळं मग मी ठेवलं आहे तसाच. आता सगळे मसाले वगैरे ठेवते, एका कप्प्यामध्ये मसाले ठेवले तर ते पटकन सापडतात आणि सगळीकडे पसारा पण दिसत नाही, एकदम व्यवस्थित सुटसुटीत ते दिसतात. त्यामुळं मग इथे माझे मसाले असतात सेकंड याच्यामध्ये, आणि बाकीचं मग ते खालचं जे आपलं ड्रॉवर असतो तो मी घासायला घेतलेला आहे, तो घासून मग त्यानंतर त्याच्यामध्ये ठेवणार आहे सामान. तर फ्रीजचा माझा वापर आत्ता वाढलेला आहे, कारण अगोदर मी फ्रीज कमी वापरत होते खूप, फक्त भाजी ठेवण्यासाठी. पण आता मसाले, लोणचं, त्यानंतर मटकी, सह मटकीला आपण किराणा भरताना मटकी भरतो आणि त्याला मग किडे लागतात. आपल्याकडून थोडंसं हलगर्जीपणा झाला किंवा इकडे तिकडे पडली तर किडे लागतात आणि खराब होते. त्यामुळं मग मी मटकीसुद्धा फ्रीजमध्ये ठेवते, जेव्हा मला भिजवायची असेल तेव्हा काढून भिजवते आणि काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम छान भिजते व्यवस्थित एकदम. तर फ्रीज क्लीन झाला आहे, आत्ता वरचं मसाल्याचं झालं आहे, आता खाली लोणच्याचा भाग क्लीन करूया. तर तो पेपर मी आहे तसाच अंथरणार आहे, कारण त्याचा कलर गेलेला नाही, चांगला आहे. आणि थोडासा झटकून मग तो परत तिथे ठेवणार आहे. आणि तुम्हाला एका मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की मी मसाला लोणचंसुद्धा फ्रीजमध्येच ठेवते. तर तीन प्रकारचं लोणचं आहे माझ्याकडे. तर आता मी तिन्ही पण इथे त्याच्या भरण्या पुसून छान क्लीन करून तिथे ठेवणार आहे, म्हणजे मला वर्षभर छान वापरता येईल आणि एकदम आहे तसं लोणचं राहील. आणि खा ते लोणचं नाही का खाली वर करतात खराब होऊ नये म्हणून, ते सुद्धा करायची गरज नाही, न करतासुद्धा एकदम छान लोणचं राहील. त्यामुळं मग मी इथे ठेवते. ही आयडिया मला यावर्षीच आली, मागच्या वर्षी माझ्याकडे फ्रीज पण नव्हता आणि मला माहिती पण नव्हतं की लोणचं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर खराब होतं नाही वगैरे. तर आत्ता मी दरवाजा पूर्ण क्लीन झाला, आतमधलं पण क्लीन झालं आहे. आता त्याच्यामध्ये सामान ठेवून घेते पूर्ण, कारण एकदम फ्रेश छान वाटतंय जेव्हा आपण क्लिनिंग करतो.
फ्रीज लावून झालंय, साफ केलं अगोदर. आणि ह्या चिकट टेप इथं हा आहेत त्यामुळं हे बाजूला काढलं नाही, जेव्हा निघतील तेव्हा काढायचं, कशाला आत्ताच खराब करू त्यामुळं. आणि पूर्ण आता रिकामं दिसायले, खूप पसारा झालेला आणि थोडं घाण पण झालेलं. मी इथे पेपर टाकलेले, मग ते पेपरमुळं त्याला खाली त्याची शाई लागलेली ब्लॅक, त्यामुळं अजून घाण दिसत होतं. आणि इथं मसाले ठेवले, इथे लोणचं ठेवलं, मटकी तुम्हाला मी दाखवली, याच्यात ठेवते मी कारण मग त्याला किडे लागत नाहीत. तर असं झालं माझं फ्रीज साफ आता एकदम क्लीन.
आता रॅककडे वळते. रॅककडचं सगळं सामान कुठेही काही कसंही ठेवलेलं आहे, आता ते सगळं व्यवस्थित ठेवते. त्यामध्ये एक्स्ट्राचं जे आहे न लागणारं मसाले वगैरे किंवा औषधं वेजची व आहेत त्याच्यामध्ये ते फेकून दिली, जे लागते तेवढंच तिथे ठेवले. त्यानंतर वाट्या वगैरे तिथं वर जाळी आहे त्याच्या वर ठेवल्यात. पेपर अंथरले तर ते काळे पडतात, त्यामुळं मग मी पेपर अंथरले नाहीत. एकदा अंथरून पाहिले होते पण खूप खराब व्हायला लागले ते लगेच धुळीमुळं, म्हणून आता ते पेपरचा शॉट ठेवलेलाच नाही मी, असंच क्लीन करते अधूनमधून आणि ठेवते सामान. आणि पेपर मग थोडेसे ओले भांडे वगैरे असतील तर मग त्याच्यावरती पण पेपरवरती पाणी पडून अजून खराब होतात ते, त्यामुळं यावर्षी पेपर नाही ठेवत. आता जे आपण टिफिन असतात ते सगळे एका बाजूला ठेवते आणि त्याच्यातले काही डबे घासायला वगैरे, त्याच्यामध्ये एकामध्ये दही पण लावलेलं आहे मी, आणि तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवेल मी दहीसुद्धा किती दाटसर एकदम छान लागलेलं आहे, ते पण एका व्हिडिओमध्ये दाखवेल. तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा. आणि आता वरचं क्लीन झालं आहे, काही भांडे घासायला आहेत ते नंतर ठेवणार आहे. त्यानंतर वाट्या कप वगैरे ठेवले, छोटे ग्लास ठेवले. त्यानंतर मग आता जाळीमध्ये जे लागत लागतंय ते सामान ठेवते, खाली पातेले वगैरे ठेवते व्यवस्थित. वरती सूप वगैरे ते तसंच ठेवते, कारण सूप पालथं वगैरे ठेवायचं नसतंय, सरळ ठेवायचं असतं असं म्हणतात तर जुनी जाणती माणसं, त्यामुळं मग मी सूप तसंच ठेवले. आणि जे उद्यापन होतं तेव्हा पत्रवाळ्या आणलेल्या जेवण्यासाठी, तर त्यासुद्धा शिल्लक पत्रवाळ्या तिथे वरती तशाच ठेवल्यात. आणि मग बाकीचा रॅक ठेवून दिला आहे जसा जमेल तसा. आता एवढ्याशाच कामाला माझा खूप थकवा जा जाणवते मला, कारण खाली ब खाली वाकून बसून उठून खूप सारं एनर्जी लो झालेली आहे. तर आता जमेल तसं क्लीन केलं आहे थोडं तात्पुरतं.
बघूया आता दसरा आलेलाच आहे आणि तेव्हा किती जमते अजून बघूया, पण तेव्हा आपल्याला पूर्ण डीप क्लिनिंग करावी लागते घासून वगैरे, तर तेव्हा तशी करूया आपण. आता तात्पुरतं फ्रेश वाटते तेवढं केलं आहे आणि जरा बरं वाटायला लागले आता, व्यवस्थित ठेवलं आहे त्यामुळं.
झालं एकदाचं फ्रीज रॅक व्यवस्थित ठेवून आणि फ्रीज वरचा आतमधून दाखवलं तुम्हाला. त्यानंतर त्याच्या आतमध्ये पण खूप सारं सामान होतं, ते काढलं, नको असलेलं फेकून दिलं आणि लागेल तेवढं ठेवलं. आता इथे काही घासायला भांडे आहेत, ते झाल्यानंतर इथं ठेवणार आहे. इथं वाट्या कप वगैरे ठेवले, डबे वगैरे पुसून घेतले. हा इथे एक डबा ठेवला आहे, हा इथेच असतो माझा. तर आता लय दम लागलाय, <laughs> आता थोडं बसते, त्यानंतर मग राहिलेली कामं करते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.